नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय आदिवासी विकास विभाग भरती, ज्यामध्ये सरळ सेवेची जाहिरात निघालेली आहे पाचशे सदुसष्ट जागांसाठी. याचा भाग एक म्हणून आपण आधीचा व्हिडिओ बघितलेला आहे, त्यामध्ये आपण कोणत्या विभागात किती जागा आहेत त्या समजून घेतल्या. आता आपल्याला वयोमर्यादा, निवड पद्धत, पात्रता, अभ्यासक्रम हे सगळं या भाग दोन मध्ये समजून घ्यायचं. म्हणजे ही जाहिरात तुम्हाला पूर्ण लक्षात येईल आणि फॉर्म भरण्यास सोपं जाईल, पुढे तयारी करण्यासाठी सोपं जाईल. बघा, पहिला मुद्दा पात्रता काय आहे या पदांसाठी. पहिलं म्हणजे हा भारतीय नागरिक असावा उमेदवार आणि तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा. वय बघा, वयासाठी जी तारीख धरल्या धरण्यात येणारी ग्राह्य ती म्हणजे एक अकरा दोन हजार चोवीस ही उमेदवाराचं वय जे आहे ते अर्ज करण्यासाठी ग्राह्य मानण्यात येईल, त्या तारखेला वय मोजण्यात येईल. आता इथे जर बघितलं तुम्ही तर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान अठरा वर्षे आणि कमाल अडतीस वर्षापेक्षा जास्त वय नसावं. बघा, आणि मग वयोमर्यादेमध्ये काहींना शिथिलता आहे. मॅक्झिमम मध्ये जे खुल्या प्रवर्गातले आहे त्यांना तर अडतीस आहे, मात्र इतरांना त्या ठिकाणी शिथिलता आहे. ती शिथिलता कोणती ते या ठिकाणी आपण बघूया. बघा, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर सामान्य प्रशासनाचा एक जी आर त्याचा या ठिकाणी तुम्हाला रेफरन्स भेटेल. मागासवर्गीय उमेदवार जे आहे त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत शिथिलता आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाचं. आणि ती नॉन क्रिमिलेअर वाल्यांना, क्रिमिलेअर नाही चालणार. त्याच्यानंतर जे दिव्यांग आहेत त्यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहील. जे खेळाडू आहेत त्यांना त्रेचाळीस वर्ष, माजी सैनिकांना त्यांचा सेवा कालावधी प्लस तीन वर्ष, दिव्यांगांसाठी पंचेचाळीस वर्ष, अनाथांना त्रेचाळीस वर्ष, अंशकालीनला जे आहे ते या ठिकाणी पंचावन्न वर्ष तुम्ही बघतात आहात. ओके, तर तो एक मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. आता आपण पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी एक महत्त्वाचा या ठिकाणी आहे की आदिवासी विका विकास विभागामार्फत जे तेवीस अकरा दोन हजार तेवीसला जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती ती रद्द करण्यात आली आहे, ते लक्षात ठेवा. ओके, ती रद्द झाल्याने त्याचे शुल्क सुद्धा या ठिकाणी विभागामार्फत परत करण्यात येणार आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे आपण जातोय, पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे तो म्हणजे वयोमर्यादा, इतर बाबतीत काही शिथिलता नाहीये. आता आपण एक एक पद पद बघूया. शैक्षणिक अर्हता जी आहे, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, वेतन श्रेणी एस चौदा आहे. इथे सरळ म्हटलेलं आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतली कला, विज्ञान, वाणिज्य किंवा विधी याची पदवी किंवा मान्यताप्राप्त प्राप्त विद्यापीठाची शिक्षण किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाचे शिक्षण किंवा शारीरिक शिक्षणशास्त्र पदवी असली पाहिजे. बघ, थोडक्यात तुमची द्वितीय श्रेणीतली पदवी असावी, आर्ट, सायन्स, कॉमर्समधली किंवा लॉमधली. ती नसेल तर शिक्षण मान्यताप्राप्त विद्यापीठ जे आहे त्याची शिक्षणातली पदवी असावी किंवा शारीरिक शिक्षणशास्त्रातली पदवी असावी.
आता त्यासोबत म्हटलेलं आहे की संस्थात्मक व्यवस्थापन, शैक्षणिक प्रशासन, तपासणी, सवयी, खेळासाठी योग्यता याचा अनुभव तुमच्याकडे असेल तर बेस्ट आहे. पुढचं या ठिकाणी पद आहे ते म्हणजे संशोधन सहाय्यक. बघा आता यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करीत आहेत, परंतु गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य आणि सांख्यिकी शास्त्र यापैकी कोणत्या विषयातील पदवी धारण केलेल्या उमेदवारांना प्राधान्य राहील. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे पद कोणतं आहे, संशोधन सहाय्यक. कोणतीही पदवी चालेल, कोणतीही चालेल, मात्र जर गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य आणि सांख्यिकीमधली असेल तर प्राधान्य भेटेल. तो एक मुद्दा इथे लक्षात ठेवा या पदासाठी, म्हणजे पदवीधारकांना संधी आहे. पुढे उपलेखापाल आहे, मुख्य लिपिक आपण ज्याला म्हणतोय, या ठिकाणी पदवी असेल बेस्ट आहे, पण जर पदव्युत्तर पदवी असेल किंवा शिक्षणशास्त्रातली पदवी असेल तर प्राधान्य भेटेल. बघा बरं, सारखे मार्क्स वगैरे पडले तर त्या ठिकाणी फायदा होईल. पुढे आहे आदिवासी विकास निरीक्षक. इथे तुम्हाला पदवी असेल बेस्ट आहे, पदव्युत्तर पदवी असेल किंवा शिक्षणशास्त्रातली पदवी असेल आणखीच फायदा तुम्हाला होणार आहे. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री म्हटलं आहे किंवा डिग्री इन एज्युकेशन असेल तर जास्त फायदा आहे फक्त डिग्री असण्यापेक्षा, पण डिग्रीवाल्यांना फॉर्म भरता येईल. पुढे वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक म्हणतोय बघा आपण, वरिष्ठ लिपिक याचे पदं बऱ्यापैकी आपण बघितलेली आहेत. पदवीवाल्यांना संधी आहे, possess a degree of a recognise recognise university, कोणती पदवी चालेल, पण जर गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य, सांख्यिकी हे विषय असेल तर मात्र प्राधान्य. लघु टंकलेखक आहे, सरळ माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केली असेल म्हणजे दहावी पास असाल, सेकंडरी स्कूल म्हटलं आहे सर्टिफिकेट ती पास केली असेल, किंवा शासनमान्य समकक्ष परीक्षा उत्तीर्ण असाल ते पाहिजे, दहावी पाहिजे किंवा त्याला समकक्ष, आणि त्याच्यासोबत शासकीय लघुलेखनाचा जो वेग आहे तो ऐंशी, बघा बरं शॉर्ट हँडचा जो या ठिकाणी स्पीड म्हटलेला आहे ऐंशी वर्ड पर मिनिट, तो किमान स्पीड या ठिकाणी असला पाहिजे. कशाचा? लघुलेखनाचा. आणि इंग्लिश टंकलेखन चाळीसचा स्पीड, मराठी टंकलेखन तीसचा स्पीड, म्हणजे टायपिंग जे आहे इंग्लिश चाळीस मराठी तीस, ते तुमच्याकडे असावं, त्याचं प्रमाणपत्र तुम्ही धारण केलेलं असावं. म्हणजे दहावी प्लस टायपिंग प्लस ते लघु टंकलेखन, या तीन गोष्टी असेल तर तुम्हाला लघु टंकलेखकाचा फॉर्म भरता येतो. पुढे अधीक्षक पुरुष म्हटलेलं आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी प्रशासन शाखेतली मान्यताप्राप्त पदवी धारण करणारा उमेदवार. बघा पदवी तर असावी पण समाजकार्य, समाज कल्याण प्रशासन, आदिवासी कल्याण याची पदवी असेल ना तर तिथे त्यांना संधी आहे अधीक्षक पुरुषला. अधीक्षक स्त्रीला सुद्धा सेम तेच आहे, महिलांमध्ये सेम तेच आहे. पुढे गृहपाल जे आहे पुरुष, बघा गृहपाल पुरुष गृहपाल स्त्री सेम आहे.
पदवी असावी समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी कल्याण प्रशासन यातली पदवी असावी. पदव्युत्तर पदवी धारण करणारा उमेदवार या ठिकाणी म्हटलं, माफी असावी, पदव्युत्तर पदवी म्हटलं म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन असलं पाहिजे तुमचं, गृहपाल स्त्री असेल किंवा पुरुष असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन. बघा या ठिकाणी तुम्हाला वापरला शब्द पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री. मग त्यामध्ये social welfare, social welfare administration, tribal welfare welfare development, tribal we welfare administration branch म्हटलेलं आहे. आता ग्रंथपाल नावाचं पद आहे, इथे एस एस सीची एक्झामिनेशन तुम्ही दिली असली पाहिजे, म्हणजे माध्यमिक शालांत परीक्षा तुमची उत्तीर्ण असावी. ग्रंथालय प्रशिक्षणामधील त्या ठिकाणी तुमचं प्रमाणपत्र धारण केलेलं असावं. परंतु ग्रंथालय शास्त्रामधली पदविका धारण केलेली असेल आणि किमान दोन वर्षापेक्षा कमी नाही एवढं जर ग्रंथालय कामाचा अनुभव असेल तर त्यांना पसंतीक्रम राहील. म्हणजे तुम्हाला दहावी लागतं आणि ते ग्रंथालयाची पदवी लागते. ओके, आणि दोन वर्षाचा अनुभव असेल तर बेस्ट आहे. सहाय्यक ग्रंथपालाला काय आहे, दहावी उत्तीर्ण प्लस ते ग्रंथालय प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र, दोन गोष्टी. प्रयोगशाळा सहाय्यकला काय, फक्त दहावी पास, बस संपला विषय. Have pass S S C examination. बघा प्रयोगशाळा सहाय्यक दहावीवर जी पदं आहे थोडंसं लक्ष द्या. कॅमेरामन कम प्रोजेक्टर ऑपरेटर जे आहे यांना उच्च माध्यमिक परीक्षा म्हणजे बारावी पास असली पाहिजे आणि फोटोग्राफीमध्ये तुमची पदविका असावी किंवा प्रमाणपत्र असावं, दोन्हीपैकी एक. शासनमान्य संस्थेतली फोटोग्राफी, प्रिंटिंग, एनलार्जिंग त्याच्याशी संबंधित ऑडिओ व्हिज्युअल मशीन चालवण्याचा जर तीन वर्षाचा अनुभव असेल तर बेस्ट आहे. म्हणजे तो कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव असावाच असं म्हटलंय, असावाच असं म्हटलेलं आहे. पुढे कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी काय बघा, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी संविधानिक विद्यापीठाच्या कोणत्याही विद्याशाखेतील पदवी उत्तीर्ण असलेले किंवा शासनाने तिच्याशी समतुल्य असलेली घोषित केलेली कोणती अर्हता. विस्तार अधिकाऱ्यासाठी तुम्हाला सरळ सरळ पदवी असावी, बस संपला विषय. ग्रॅज्युएशन असो. उच्च श्रेणी लघुलेखक कशाला म्हणतोय आम्ही, शासनमान्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा बोर्डाची एस एस सीची परीक्षा उत्तीर्ण असावी. बघा काय काय लागतं, फक्त एकावर नाही भागणारा. उच्च श्रेणी लघुलेखक एक तर बारावी पास, दहावी आणि बारावी पास लागेल. दुसरं लघुलेखक इंग्रजीचं एकशे वीस शब्द प्रति मिनिटचं इथे उत्तीर्ण तुम्ही असावी. ओके, लघुलेखक इंग्रजीसाठी, हा इंग्रजीचं लघुलेखन तुमचं असो. जे लघुलेखक मराठी आहे उच्च श्रेणी, यासाठी तुमचं मराठीमधलं एकशे वीसचं हे प्रमाणपत्र तुमच्याकडे लागेल.
ओके, मराठीसाठी. आणि दोन्ही करता मराठी इंग्लिश दोन्ही एकशे वीस जर असेल तर बेस्टच आहे. मग त्याच्यामध्ये मग टायपिंग चाळीस इंग्लिश थर्टी मराठी ते तुमच्याकडे असावं, M S C I T असावं, सगळं व्यावसायिक चाचणी तुमची त्या ठिकाणी होणार आहे. सरळ सरळ कोणासाठी हे उच्च श्रेणी लघुलेखक. आणि हे याचं मग तुम्हाला पगार माहिती आहे, सगळ्यात जास्त पगारवालं पद आहे. वेतन श्रेणी एस सोळा म्हणजे हे जवळपास दीड लाखाच्या आसपास पगार या ठिकाणी जाणार, सव्वा लाख तरी किमान स्टार्टिंगला. निम्न श्रेणी लघुलेखक काय बघा, पहिलं एस एस सी परीक्षा उत्तीर्ण असावी, दहावी आणि बारावी उत्तीर्ण असावी. इंग्रजीचं या ठिकाणी तुम्हाला करायचं असेल फॉर्म भरताय तुम्ही, तिथे शंभरचं तुमचं लघुलेखनाचा स्पीड असावा, मराठी असेल शंभरचा स्पीड असावा, दोन्ही असेल बेस्ट आहे. ओके, त्यांना प्राधान्याचे. इंग्लिश फोर्टी मराठी थर्टी असावं, M S C I T असावं आणि तुमची व्यावसायिक परीक्षा घेण्यात येईल. स्किल टेस्ट, ॲप्टिट्यूड टेस्ट त्या ठिकाणी प्रोफेशनल ॲप्टिट्यूड टेस्ट जी आहे ती होईल. आता ही अर्हता एक अकरा दोन हजार चोवीस रोजी तुमची पूर्ण असली पाहिजे. निवड कशी होईल बघा, या ठिकाणी महत्त्वाचं इंटरेस्टिंग आहे. तुमची मराठी माध्यमातून ऑनलाईन परीक्षा होईल, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात या ठिकाणी परीक्षा होईल, जिल्ह्याच्या मुख्यालयी होईल त्या त्या जिल्ह्यातल्या तुमच्या. पुढे कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झामिनेशन होईल तुमची. ओके, आणि त्यावर आधारित तुमची यादी लागेल फायनल. किमान पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला मिळवावे लागतील तरच तुम्ही त्या ठिकाणी पुढे क्वालिफाय राहाल. आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न राहतील, चार ऑप्शन राहतील, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतील. पुढे इथे शारीरिक व्यावसायिक चाचणीची आवश्यकता नाहीये. ऑनलाईन परीक्षा ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असे प्रत्येक पन्नास गुणांचं पेपर असेल आणि दोनशे गुणांचं या ठिकाणी हे तुमचं म्हणजे चार पेपर दोनशे गुणांसाठी असतील. दोन तास एकशे वीस त्या ठिकाणी मिनिटं. आता बघा प्रत्येक पदाचं त्या ठिकाणी हे दिलेलं आहे त्यांनी, डिव्हायडेशन दिलं आहे आणि ते सेम आहे, पन्नास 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 दोनशे, बस संपला विषय, काहीच बदल नाही, सगळीकडे सेम आहे. फक्त इथे ते लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक जे काही इथे फक्त पंचवीस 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 हे निंप निमपट आहे, शंभर प्रश्न आहे, त्यामुळे साठ मिनिटं आहेत बस, तेवढे एक लक्षात घ्या बस. तेवढे दोन म्हणजे तीन पदं तेरा चौदा आणि पंधरा नंबरची, तितका एक फरक लक्षात घ्या. परीक्षा शुल्क अमागासला एक हजार आहे, मागासवर्गीयाला नऊशे आहे आणि not refundable आहे. मित्रांनो, abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला आपली जी सरळ सेवेची बॅच आहे ना, या बॅचमध्ये ही सगळी तयारी आपण करून घेणार आहोत. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. तुम्हाला रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपाची बॅच असेल. मॅक्झिमम लेक्चर्स तुम्हाला ऑलरेडी तुम्ही बॅचला जॉईन व्हाल ना तेव्हाच तुमच्या कंटेंटमध्ये तुम्हाला अनलॉक होऊन जातील. नंतर काही रेकॉर्डेड आणि काही लाईव्ह स्वरूपातले लेक्चर आपण घेऊया. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्टही करू शकता. चला सगळ्यांना शुभेच्छा, थांबतो, धन्यवाद.